नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप छान आहोत, मस्त मजेत आहोत. आज आहे होळी. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि आजकाल माझे व्लॉग 2-3 दिवसाचा मिळून एक व्लॉग होतो. जेव्हा मी घरी असते किंवा सकाळी जायच्या वेळेला आवरताना थोडं थोडं रेकॉर्ड करते आणि मग 2-3 दिवसाचा मिळून एक व्लॉग बनतो. आणि बऱ्याचदा व्लॉग बनल्यानंतरही एडिट करायला वेळ नसतो, त्याच्यामुळे रात्री हातात घेते बऱ्याचदा आयपॅड आणि एडिट करूया म्हणते. अर्ध झाल्यानंतर इतकी झोप येते आणि मग मी झोपी जाते, तर राहून जातात व्लॉग. तर आज होळीनिमित्त पुरणपोळ्या करते, कारण माझ्या दोन्ही लेकींना पुरणपोळ्या आणि आहोंना पण स्पेशली खूप आवडतात पुरणपोळ्या. त्यामुळे प्रत्येक सणाला पुरणपोळी बनते. आणि आज तर होळी आहे, तर स्पेशली होळी स्पेशल पोळी तर झालीच पाहिजे. आणि मग संध्याकाळी सगळे घरी आल्यानंतर ना मग छोटीशी आम्ही होळी करणार, होळीची पूजा करणार, होलिका दहन करणार. आणि हे नेहमी दरवर्षी आपल्याकडे असतं. आम्ही बाहेर आज तर पाऊस आहे, वारा आहे, परंतु बघूया कसं जमेल तसं छोटीशी पूजा करण्यापर्यंत आम्ही छोटीशी बार्बिक्यूच्या भांड्यामध्ये होळी दहन करतो आणि छान फेऱ्या वगैरे मारतो. तर दरवर्षी पाहायला मिळतं तुम्हाला. यावर्षी पण आम्ही करण्याचा प्रयत्न करू, परंतु पाऊस नसला पाहिजे. आणि आत्ता दुपारचे 2 वाजून गेलेले आहेत. मला पण आता आटपून आज मुलींना सकाळी सोडायचं आणि आणायचं काम माझ्याकडे होतं, त्यामुळे सकाळी सोडलं, आता आणायलाही जायचं आहे. आणि त्यानंतर ना मग मी टाकणार पुरण शिजायला आणि पुरणपोळ्या करणार. येथे पीठ भिजवून झालेलं आहे पुरणपोळीसाठी. पुरणपोळीसाठी पीठ नेहमी छान भिजलेलं हवं. आणि येथे आपली डाळ पण झालेली आहे शिजून, कुकरही थंड झालेला आहे. आहा, मस्त. काय बेटा, क्रीब? ते बेबीज गेले ना त्यांच्या घरी, मग आता कशाला
हा क्रीप आणि क्रीपचं मोठं वाला कुठे?
ठेवून दिलं वरती परत पॅक करून. हे राहिलं माझ्याकडून, ते पण ठेवायचं वरती नेऊन.
ओके मम्मा, मी एक खाल्लं नवीन दुसरं खाते, तू खायचे असते ना. मला पण खायचे Vitamin D.
काय खायचंय आता? Vitamin D, multivitamin.
मला पण मला डॉग वाला पाहिजे.
अगं आधी शूज वगैरे काढा, चला रेडी व्हा, मग देते मॅगी बनवते तुमच्यासाठी. चला चला चला, पुरणपोळी बनवायची मला.
मम्मी. Mummy is the best. आणि आई आणि आमच्या स्कूल गिफ्टमध्ये होळीचं आलं होतं.
येस, वाव,
आणि ते टीचर बोले कोण न करतो होळी, मी असं वर केला आणि ते बोले काय काय करते, मी बोलले आम्ही पॅनकेक बनवतो इंडियाचा.
<laughs> पुरणपोळी बोलायचं हा, म्हणजे की त्यांच्यासाठी आता त्यांना कसं कळणार ना, मग तू कसं एक्सप्लेन केलं?
हां, तर मी नुसतं बोलली आम्ही पॅनकेक बनवतो, आमचं स्पेशल फूड, आणि दुधाबरोबर खातो आणि भाजी.
अरे <laughs> असं डिस्क्राईब केलं पुरणपोळीला पॅनकेक बोलली.
दीदी.
तू बोलायचं ना की स्वीट पराठा असतो.
ओके, नेक्स्ट टाइम.
थोडं थोडं डिस्क्राईब कर, मी तुला सांगते कशा प्रकारे करायचं.
दीदी, आई प्रवास बोलला मी नाही करणार. नंतर लास्ट टीचर आम्ही बाहेर खेळतो, नंतर बोलला मी होळी करतो.
होळी करतो हो. कसं आज होळी दहन करतात की नाही?
हा, आपण विथ
हा चला, स्वयंपाकाची बेसिक तयारी झालेली आहे. इथे पुरण शिजून तयार झाले. आता याला चटका द्यायचा आहे. गूळ कट करते, आमटीला फोडणी देऊन झाली आणि भजीचं पीठ पण भिजून झालेलं आहे. आता आधी चटका देते डाळीला, डाळ बारीक करून ठेवते, म्हणजे की गरमागरम पुरणपोळ्या सुरू केल्या की एका साईडला भजी तळून घ्यायचे आणि कुरडई पापड, हो की नाही? मुलींना मग गरमागरम नैवेद्य दाखवला की जेवायला. पुरणपोळी बनवते तर दोघी किचनमध्ये लुडबुड चालू आहे.
पुरणपोळी माझी बेस्ट फेवरेट आहे.
फेवरेट आहे.
हा, आणि
My favorite street in the whole world, whole world country.
आणि मला दूध पण आवडतं पुरणपोळी बरोबर आणि भात पण आवडतो.
भात पण आवडतो.
With extra, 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 extra papad. नाही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा नाही, एक्स्ट्रा एक्स्ट्रा 100 मिलियन.
हनलेत की 100.
100.
तिची अशी होळी झालेली आहे. आता आम्ही याचं पूजन करून घेणार आहोत. खूप थंडी आहे पण आज बाहेर.
संपला संपला.
नमस्कार करा, नमस्कार करा. एवढी
नमस्कार.
खूप थंडी आहे आणि या थंडीमध्ये पण आम्हाला म्हणजे एकदम असं रेडी वगैरे होऊन यायची बाहेर इच्छा नव्हती, परंतु प्रत्येक वर्षीसारखं या वर्षीचा आपण नियम नाही चुकला पाहिजे म्हणून आम्ही छोटीशी अशी होळी केलेली आहे. तर आत्ता माझ्या गरमागरम पुरणपोळ्या करणं चालू आहे आणि साईडला यांना गरमागरम पुरणपोळ्या वाढलेल्या आहेत तिघांना. आधी 2 पोळ्या केल्या आणि नैवेद्य दाखवला, होळीची पूजा केली, सगळं काही घाई गडबडीत की नाही, वीकडेज असेल तर. आणि सगळ्यांना भूक लागली आहे कारण की उशीर पण झाला आज त्या मानाने. तर सगळे जेवायला बसले, तिकडे गरमागरम पोळ्या बनत आहेत आणि गरम गरम पोळीचा आस्वाद घेण्याचं चालू आहे काम. तर हीच खरी मज्जा जेवताना, म्हणजे की गरम गरम पुरणपोळ्या ताटात आल्या की खायला अजून छान वाटतं आणि 2 घास जास्त जातात. हात काढ, हात काढ, गरम आहे खूप, तूप येईल अंगावरती. मस्त पुरणपोळी खाऊन आता वरती आलेली आहे झोपायला. मुली पण झोपी गेल्या आणि खूप धावपळ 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 धावपळीत सण साजरा करायची एक मजा पण असते आणि खूप घाई गडबड पण होते. तर दुपारी मी सगळं आटपून मग नंतरनं पुरण टाकलं, 3च्या आसपास टाकलेलं शिजायला. त्यानंतरनं बाकीची कामं आटपत आटपत आपटत आपटत आवरत आवरत मी सारे म्हणजे तयारी केली पुरणपोळी बनवण्याची, कारण की मुलींना पण पुरणपोळी आवडते आणि मला नेहमी असं वाटतं की मुलांना जर आपले जे आपले सण समारंभ आहेत किंवा आपल्या रीतीभाती आहेत, आपलं जे कल्चर आहे ते लहानपणापासूनच त्यांच्या मनामध्ये रुजवलं तर त्याची आवड निर्माण होते. मोठे झाल्यानंतर ना त्यांना ह्या साऱ्या गोष्टी सांगायला गेलो तर त्यांना मग ते पटणार नाही किंवा तुम्ही एवढे वर्ष केलं नाही आणि आता आम्हाला का सांगता असं होऊन जातं. त्यामुळे जसं आपण आपल्या लहानपणापासून आपल्याला जशी उत्सुकता असायची सगळ्या सणांची आणि ती गंमत आपण सगळ्यांनी एन्जॉय केली, तसं मला वाटतं की आपण बाहेर जरी राहत असलो दुसऱ्या देशामध्ये तर वेस्टर्न कल्चर देताना ते सगळं त्यांना त्याचं लाईफस्टाईल देताना आपले भारतीय सण समारंभ, आपली जी परंपरा आहे त्याचे पण धडे द्यायला पाहिजे. त्यामुळे नेहमी अट्टहास असतो आणि या अट्टहासामध्ये जसं जमेल तसं मी प्रयत्न करत असते आपलं सगळं रीतीभाती शिकवण्याचा किंवा ते रुजवण्याचा. शिकवलं तर शिकवलं जात नाही, कारण की मी नेहमी म्हणते संस्कार हे दिले जात नाहीत, संस्कार हे होतात आणि ते असं लहानपणापासूनच मुलांवरती दाखवलं त्यांना की त्यात सहभागी आपण असलो की ते ते म्हणजे आपोआपच ते रुजले जातात त्यांच्या मनावरती आणि त्यांना एक आवड निर्माण होते. आमच्याकडे प्रत्येक सणाला पुरणपोळी किंवा पुरी भाजी असं सगळं म्हणजे ठरलेल्या ज्या ज्या सणाला जे जे असतं ते केलं जातं अट्टहासाने. त्यामुळे एक आवड निर्माण झाली मुलींना आणि त्यांच्यासाठी पुरणपोळी हे म्हणजे एकदम खास असं झाले की आईच्या हातची पुरणपोळी छान. आणि मग मी खूप घाई होती आज, मला असं वाटलेलं की होती की नाही माझ्याकडून पुरणपोळी, परंतु येस झाली. आणि होळीची पण आम्ही पूजा केली, कारण की ह्या साऱ्या गोष्टी थंडी होती खूप आज आणि बाहेर 7, 7:30ला शरूचे बाबा आल्यानंतर ना मग आम्ही होळीची पूजा केली. त्याच्यात मग इथले लाकडाची घरं असतात, त्यामुळं ना खूप भीती वाटते बाहेर होळी करताना, कारण हवा पण खूप सुटलेली. तर घाबरत घाबरत छोटीशी आम्ही अशी होळी करतो आणि मग आपल्या ते बार्बिक्यूच्या छोट्याशा मशीनमध्ये हा केली की कसं की पूजा वगैरे झाल्यानंतर ना ती तुम्ही लगेचच झाकून वगैरे ठेवू शकता, जेणेकरून वाऱ्याने असं उडून जाणार नाही एखादी ठिणगी वगैरे. तर ही सगळ्या गोष्टींची दक्षता घेता अशा प्रकारे आम्ही सण साजरे करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल आजचा व्हिडिओ तर तुम्ही प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटतो नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.